सोलापूर जिल्ह्याचे माजी विधान परिषद सदस्य आमदार प्रशांत परिचारक यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक गणेश आधटराव व नवशक्ती सामाजिक संघटना सह्याद्री नगर इसबावी यांच्या वतीनं पंढरपूर शहरातील सर्व शाळांमधील शालेय विद्यार्थ्यांसाठी 60,000 वह्यांचं वाटप करण्यात आले. प्रशांत परिचारक यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करावा असं आवाहन केलं होतं. त्याला प्रतिसाद देत गणेश आधटराव शालेय विद्यार्थ्यांना 60,000 वह्यांचं वाटप केले. पांडुरंग परिवाराचे क्रियाशील पदाधिकारी म्हणून गणेश आधटराव हे ओळखले जातात. परिवाराचे कुटुंब प्रमुख प्रशांत परिचारक यांनी आजपर्यंत दिलेली प्रत्येक जबाबदारी त्यांनी काटेकोरपणे पाळली आहे. त्यांनी यापूर्वीसुद्धा प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवलेत. नवशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, आरोग्य, रक्तदान शिबिर आणि गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, महिलांसाठी गृहोपयोगी वस्तू वाटप असे उपक्रम राबवले आहेत. कवठेकर प्रशाला, नाथ चौक, पंढरपूर इथं झालेल्या वह्या वाटप समारंभात कार्यक्रमाला रोहन परिचारक, बाबा आधटराव, गणेश आधटराव, विक्रम शिरसट, अनिल अभंगराव, सिकंदर ढवळे, अनिल माने, मुख्याध्यापक पाटील यांच्यासह पांडुरंग परिवाराचे पदाधिकारी, शाळेचे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. गणेश भाऊ नेहमीच प्रशांत मालकांचा आदेश प्रमाण मानून काम करतात. पांडुरंग परिवारामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला योग्य संधी मिळते, असं सूचक विधान रोहन परिचारक यांनी यावेळी केले.
आदरणीय प्रशांत मालकांच्या 60व्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचे सहकारी गणेशभाऊ आधटराव आणि त्यांच्या नवशक्ती ग्रुपमधील सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील माध्यमिक शाळांमधील जवळपास 60,000च्या आसपास वह्यांचं वाटप आज या कार्यक्रमाचा समारोप कवठेकर शाळेमध्ये झाला. मालकांनी आवाहन केल्याप्रमाणे शालेय साहित्याचं वाटप करत असताना गणेशभाऊंनी त्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मालकांचा वाढदिवस संपूर्ण तालुकाभरात चांगल्या रीतीनं साजरा झाला. त्याबद्दल मालकांच्या वतीनं मी गणेशभाऊ असतील, त्यांचे सर्व तरुण सहकारी असतील, पांडुरंग परिवारातील इतर सर्व पदाधिकारी असतील, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. पांडुरंग परिवाराला आज 6 दशकं 60 वर्ष तुम्ही सगळेजण जवळून पाहताय. तिथे खाली ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमीच आदरणीय मोठे मालक असतील, प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, त्या सगळ्यांनी वेळोवेळी ताकद दिलेली आहे आणि इथून पुढे येणाऱ्या काळातही त्याच ताकदीनं सर्व कार्यकर्ते मालकांच्या पाठीशी उभे राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.